दुःख असावे तिळासारखे, आनंद असावा गुळासारखा, अख्खे जीवन असावे तिळगुळासारखे. भोगीच्या माझ्या परिवारातर्फे तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. उद्या आहे मकर संक्रांती, त्याच्या आदल्या दिवशी असते भोगी, म्हणजेच आपल्या हिंदू धर्मामध्ये महत्त्वाचा सण मकर संक्रांत ही उद्या म्हणजे मंगळवारी 14 जानेवारी 2025 रोजी आली आहे व भोगी आज 13 तारीख सोमवारची आली आहे. आज आहे शाकंभरी पौर्णिमा. त्याची सुरुवात पहाटे पौर्णिमा प्रारंभ पहाटे 5 वाजून 2 मिनिटांनी, पौर्णिमा समाप्त उत्तर रात्री 3 वाजून 56 मिनिटांनी होणार आहे. तरी आज पौर्णिमा असल्यामुळे व सोमवार असल्यामुळे खूप शुभ दिवस मानला गेला आहे. भोगीमध्ये आपल्या हिंदू धर्मामध्ये बाजरीची भाकरी व भोगीची भाजी केली जाते. भाजी म्हणजे मिक्स सर्व भाज्या घेऊन आज भाजी बनवली जाते. देवाला नैवेद्यही भोगीच्या भाजीचा लागतो. आमच्या इकडे खेंगट सर्वजण म्हणतात. आमच्या ज्या त्या गावाकडे ज्या त्या पद्धतीने ह्या भाजीला नावे दिली आहेत, पण आमच्याकडे खेंगट म्हणतात. खेंगटामध्ये सर्व भाज्यांचा समावेश केला जातो, कारण की हिवाळ्यामध्ये सर्व भाज्या उपलब्ध असतात व भोगीच्या भाजीच्या खेंगटाचा समावेश खूप मोठ्या प्रकारे झालेला आहे, कारण की खेंगटाशिवाय भोगी तर आपली संपन्न होत नाही किंवा पूर्ण होत नाही. आज सोमवार असल्यामुळे बऱ्याच माता भगिनींना उपवास असेल व काही काहींना पौर्णिमाही असते, त्याच्यामुळे संध्याकाळी उपवास सोडतानाच आपल्याला बाजरीची भाकरी व खेंगट खायची आहे, म्हणजेच भोगीची भाजी खायची आहे. भोगीच्या भाजीची चवच न्यारी असते. खूप छान भोगीची भाजी लागते. सर्व भाज्या मिक्स करून बनवलेली भोगीची भाजी असते व बाजरीची भाकरी. हिवाळ्यामध्ये ह्या सर्व भाज्या उपलब्ध असतात, म्हणून ह्या भाजीचे खूप महत्त्व आहे. व बाजरीची भाकरी हे थंडीमध्ये खाण्यास उष्ण असल्यामुळे बाजरीची भाकरीचे महत्त्व असते. आपल्याला तिळाचा वापर भाजीमध्येही करायचा आहे व भाकरीमध्येही करायचा आहे. बाजरीच्या भाकरीला काळे तीळ लावून भाकरी आपल्याला बनवायची आहे व नैवेद्यालाही आपल्याला काळे तीळ बाजरीच्या भाकरीचे बनवायचे व ते नैवेद्य देवी देवतांना, आपल्याला कोणते देवी देवता असतील तुमच्या घरात तिथे आपल्याला हे सर्व नैवेद्य मांडायचे आहे. माझ्या सासूबाईंनी दोन्ही साईडने तिळाचा समावेश केला आहे. खालच्या व वरच्या साईडने भाकरीला तीळ लावून भाकरी थापली आहे. खूप छानपैकी भाकरी थापली. मला एका हाताने कधीच भाकरी टाकता आली नाही तव्यावरती, पण त्यांना जमते. मला दोन्ही हाताचा वापर करूनच भाकरी तव्यावरती टाकावी लागते. जुन्या माणसांना एका हाताने भाकरी तव्यावरती जाते, पण आजकाल कोणाचीही जायची नाही.
भोगीच्या भाजीमध्ये कोणत्या कोणत्या भाज्यांचा समावेश असतो तर घेवड्याची शेंग, वाटाणा, गाजर, वांगं, बोरं, पावटा. तुमच्या इथं घेवड्याच्या शेंगाला वालाच्या शेंगाही म्हणतात. काय काय ठिकाणी वालाचा वापर केला जातो किंवा चपटा पावटाही वापरला जातो. अशा प्रकारे आमची खेंगटाची भाजी म्हणजे शेंगसोला किंवा खेंगट अशा ह्या विविध नावाने ह्याला म्हणले गेले आहे, नाव दिले गेले आहे. आमच्याकडं खेंगट किंवा शेंगसोला म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. मुलांचा टिफिनला चपाती व सुकी भोगीची भाजी दिलती व नंतर मिस्टरांसाठी एकटेच जेवणासाठी होते म्हणून त्यांच्यासाठी एक भाकरी बनवली, कारण की मला व माझ्या सासूबाईंना आज सोमवार असल्यामुळे उपवास होता. आम्ही दोघी संध्याकाळी जेवणार होतो. आमच्या इथं फोडणीचा भात म्हणजे मसाले भातही केला जातो भोगीसाठी, तो आम्ही संध्याकाळी करणार आहे. पण सकाळी नैवेद्यासाठी भोगीची भाजी पाहिजेच, म्हणजेच खेंगट लागतेच, म्हणून सासूबाईंनी नैवेद्य व मिस्टरांसाठी एक भाकरी बनवली तिळाची. खूप छान व खरपूस अशी भाकरी झाली ती तिळाची. अशा प्रकारे खरपूस अशी तिळाची भाकरी भाजून तयार झाली आहे. उद्या मकर संक्रांती आहे, पण पिवळ्या रंगावर मकर संक्रांती आल्यामुळे व आपल्याला पिवळे वस्त्र परिधान करायचे नाही, पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहेत. तुम्ही कोणत्याही रंगाचे वस्त्र घालू शकता. आपल्या देवीला हळदी कुंकू लावू शकतो, फक्त आपल्याला पिवळे वस्त्र वर्ज्य करायचे आहे, नाहीतर बाकीचे संक्रांत आपली आहे तसेच साजरी करायची. तुम्हाला ही संक्रांत शुभ व सफल जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना व भोगीच्याही तुम्हाला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.